नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत J N C city news. कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगुळे. खरं म्हणजे बऱ्याच दिवसांनंतर मी कॅमेरासमोर आलेलो आहे. त्याला कारणही तसंच झालेलं होतं की दरम्यानच्या काळामध्ये मला हार्ट अटॅक झाला आणि माझी अँजिओप्लास्टी करायला लागली. ती अँजिओप्लास्टी करत असताना डॉक्टरांचं म्हणणं असं की माझी प्रकृती अत्यंत गंभीर आणि चिंताजनक झाली होती, म्हणून दोन शॉक द्यायला लागले आणि त्यानंतर माझी ती अँजिओप्लास्टी करण्यात आली. असो, त्या सगळ्या याच्यातनं मी बाहेर पडलेलो आहे आणि अजूनही तसं म्हणावं तसं पूर्णपणे बरा नाही, परंतु आपल्या कामावर मी रुजू होऊ शकतो. खरं म्हणजे हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निवडणूक विधानसभा निवडणुकांचं मतदान झालेलं आहे आणि आता काही तासांवर त्या विधानसभेचा निकाल देखील येणार आहे. सर्व चॅनलनी आणि वेगवेगळ्या कंपन्यांनी या दोन्ही राज्यांचे एक्झिट पोल केलेले आहेत. खरं म्हणजे मला यावर काही भाष्य करायचं नव्हतं, परंतु आमच्या दर्शकांचे मला बरेच फोन आले की लोकसभेच्या वेळेसचं तुम्ही विश्लेषण आणि अनुमान अत्यंत अचूक केलेलं होतं आणि म्हणून ह्या सगळ्या विशेष म्हणजे लोकसभेच्या वेळेस जे एक्झिट पोल दिले होते त्या एक्झिट पोलचंही पोस्टमार्टम आपण केलेलं होतं आणि कसे ते खोटे आहेत हे आपण त्यामध्ये सप्रमाण दाखवलेलं होतं आणि तसे निकाल आले होते. आणि म्हणून माझ्या दर्शकांची मला आग्रह होता की यावर मी भाष्य करावं. तर मी आता हरियाणाबद्दल बोलणार आहे की हरियाणा ह्या विधानसभा निवडणुकीवर प्रामुख्यानं जे सावट दिसलं किंवा ज्या प्रश्नांवर ह्या निवडणुकीमध्ये मतदान झालेलं आहे ते म्हणजे जवान, किसान आणि पहलवान. आपल्या भारतीय सैन्यामध्ये जी दरवर्षी भरती होते त्यापैकी दहा टक्के वाटा हा हरियाणाचा असतो. दरवर्षी जवळजवळ चार ते पाच हजार तरुण हे मिलिटरीमध्ये भरती होत असतात आणि म्हणून या ठिकाणचा तरुण ह्या तयारीलाही लागलेला असतो. मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणातला हरियाणा राज्यातला तरुण हा फिजिकल ट्रेनिंग करत असतो किंवा मेहनत घेत असतो आणि एक ती सतरा अठरा वर्षाची पूर्णकाल नोकरी त्या मिलिटरीमध्ये मिळते आणि नंतरचेही बेनिफिट मिळतात, म्हणून तिथे ती एक क्रेज आहे. मात्र अग्निवीर ह्या योजनेमुळं ही अठरा वर्षाची नोकरी चार वर्षाच्या करारावर येऊन ठेपली आणि मोठी नैराश्याची लाट तेथील बेरोजगार तरुणांमध्ये किंवा जे जवान होऊ पाहत होते मिलिटरीचे त्यांच्यामध्ये ती मोठी नैराश्याची लाट आलेली आहे. आणि त्याचा परिणाम सरळ दिसतोय की जिथे दरवेळेस दरवर्षी चार ते पाच हजार तरुण मिलिटरीमध्ये जायचे तिथे आता ते संख्या आठशे ते हजारवर आलेली आहे.
दुसरा प्रश्न किसान म्हणजे की शेतकऱ्यांचा. शेतकऱ्यांचं मोठं आंदोलन झालं, ते आंदोलन सरकारनं चिरडून काढलं. एवढंच नव्हे तर ते आंदोलन चिरडण्यासाठी कुणाचा वापर केला, त्याचा परिणाम कसा झाला हेही मी पुढे सांगणार आहे. मात्र ह्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचा आक्रोश हा प्रामुख्यानं खूप मोठं काम या भाजप सरकारच्या विरोधामध्ये, सैनी सरकारच्या विरोधामध्ये करून गेलेलं आहे. आणि पैलवान, जसं सैन्यामध्ये हरियाणाचा वाटा मोठा असतो त्याचप्रमाणे मैदानी खेळामध्ये विशेष करून कुस्ती या प्रकारामध्ये हरियाणामधून मुलं आणि मुली मोठ्या प्रमाणात राज्यस्तरापासून तर ऑलिम्पिकपर्यंत ते सहभागी होत असतात आणि त्यासाठी ते मेहनत घेत असतात. मात्र त्या महिला पैलवानांच्या बाबतीत यौन शोषणाच्या ज्या तक्रारी झाल्या ते प्रकरण हाताळण्यामध्ये सरकारला सपशेल अपयश आलं. नव्हे सरकारनं गुन्हेगारांना पाठीशी घातलं अशी भावना त्या ठिकाणच्या पैलवानांची झालेली आहे. आणि म्हणून एकंदर या निवडणुकीवर जवान, किसान आणि पैलवान यांचं प्राबल्य, प्रभुत्व या निवडणुकीच्या सर्व प्रचारादरम्यान किंवा निवडणुकीच्या मतदानादरम्यान दिसून आलेलं आहे. बरं, गंमत अशी आहे की भाजपच्या विरोधामध्ये म्हणजे खट्टर यांच्या विरोधामध्ये एकोणीस मध्ये लाट होती. कारण एकोणवीसची लोकसभा निवडणूक जेव्हा झाली त्यावेळी हरियाणाच्या एकोणऐंशी मतदारसंघामध्ये भाजपला लीड होती. मात्र नंतर लगेच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या एकोणऐंशी वरून भाजपच्या आमदारांची संख्या चाळीस झाली, म्हणजे चाळीस ठिकाणी त्यांना यश मिळालं. बरं, विशेष म्हणजे जे जे पीचे चौटाला यांनी बेंबीच्या देठापासून ओरडत ओरडत त्यावेळेस रान उठवलं भाजपच्या विरोधात आणि म्हणून जाट समाजाने त्यांना पाठिंबा दिला आणि जे जे पीची दहा आमदार एकोणीसला निवडून दिले. परंतु ज्या भाजपच्या विरोधामध्ये रान उठवलं होतं एका रात्रीतून चौटाला हे त्यांचा जे जे पी पक्ष घेऊन भाजपच्या वळचणीला गेले, हे देखील हरियाणाच्या जनतेला आवडलेलं नव्हतं. हरियाणा विधानसभा निवडणूक जशी घोषित झाली त्यावेळी काँग्रेसच्या शैलजा कुमारी, ज्या की दलित समाजाचं नेतृत्व करतात, त्यांच्यात आणि काँग्रेसच्या नेत्यांमध्ये बेबनाव असल्याचं किंवा समन्वय नसल्याचं बोललं जात होतं आणि याचा फायदा उचलण्यासाठी भाजपने मोठ्या प्रमाणावर प्रचार केला. त्याचबरोबर त्या ठिकाणी साधारणपणे छत्तीस प्रकारच्या समाज त्या ठिकाणी राहतात आणि विशेष करून जाट आणि बाकी इतर पस्तीस समाज. तर जाट विरुद्ध इतर सर्व असाही एक चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न भाजपच्या वतीनं झाला. मात्र भाजपने खट्टर यांना बदलून सैनी यांना मुख्यमंत्री केलं, हे देखील हरियाणाच्या जनतेला आवडलेलं नाही. तत्पूर्वी जेव्हा मी सांगत होतो की दोन हजार एकोणवीसला ज्या चौटाल्याच्या भरवशावर भाजपने काँग्रेसचं बहुमतातलं सरकार पाडून त्या ठिकाणी सरकार बनवलं आणि त्यानंतर जेव्हा शेतकऱ्यांचं आंदोलन झालं, जाट शेतकऱ्यांचं आंदोलन झालं, हे आंदोलन मोडीत काढण्यासाठी उपमुख्यमंत्री चौटाला यांनाच पुढे करण्यात आलं. त्याची किंमत ह्या निवडणुकीमध्ये चौटाला यांना मोजावी लागत आहे. ज्यांचे दहा आमदार निवडून आलेले होते दोन हजार एकोणवीसला, जाटांच्या विरोधात, शेतकऱ्यांच्या विरोधात त्यांनी भूमिका घेतल्यामुळे या निवडणुकीमध्ये चौटाला यांच्या जे जे पीचे दोन आमदार देखील निवडून येणं अवघड झालेलं आहे. एकंदर हरियाणाची जी मतदान झालेलं आहे, या मतदानाचं सरळ सरळ पोलरायझेशन झालेलं आहे. जवळजवळ ऐंशी टक्के मतं हे भाजप आणि काँग्रेस आघाडी हे घेऊन जात आहेत आणि उरलेल्या वीस टक्के मतामध्ये आम आदमी पार्टी, जे जे पी वगैरे हे सर्व तिसरी फ्रंट या सगळ्यांचा आहे. म्हणून वीस टक्के मतांमध्ये या तिसऱ्या फ्रंटला दहा जागा देखील मिळणं अवघड आहे. साधारणपणे सहा ते सात जागा या त्यांना मिळतील. आता राहिला प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा कळीचा मुद्दा की हरियाणामध्ये सरकार कोणाचं स्थापन होणार आहे. तर हरियाणाची ही निवडणूक खरं म्हणजे कुठल्या मुद्द्यावर गेलीच नाही, विकासाच्या मुद्द्यावर गेली नाही, तर ही निवडणूक जनतेनंच आपल्या हाती घेतली होती आणि एक मोठी लाट ही भाजपच्या विरोधात होती. या लाटेचा परिणाम असा झाला की नवमतदार जो होता हा नवमतदार तर भाजपकडे वळला, मात्र भाजपचा जो पारंपरिक मतदार आहे या मतदाराने भाजपकडे पाठ फिरवलेली दिसली. भाजपकडे पाठ फिरवली म्हणजे यांनी काही काँग्रेसला मतदान केलं नाही, तर या ठिकाणी ही मंडळी मतदानालाच बाहेर पडली नाही, याचा मोठा फटका भाजपला बसणार आहे. आमचा अनुमान असा आहे की हरियाणामध्ये नव्वद पैकी काँग्रेसला साधारणपणे त्रेपन्न ते अठ्ठावन्न जागा मिळतील आणि भाजप मात्र पंचवीसच्या आत तिथे थांबेल अशी परिस्थिती दिसतीये. नेमकं काय होते, काय निकाल येतात हे तर आठ तारखेला स्पष्ट होणारच आहे. परंतु आमच्या दर्शकांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला आणि आमच्याकडे आग्रह धरला ह्या सगळ्या निवडणुकीचं विश्लेषण करण्याचं, हे विश्लेषण आम्ही आमच्या परीने केलेलं आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि हो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. माझी प्रकृती अजूनही तेवढी ठणठणीत नाही, परंतु मी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन आपल्यापर्यंत येणार आहे. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.